ब्रुडिंग महत्वाची. ब्रुडिंग बनवा तुम्ही, पक्षी ऑटोमॅटिक बनन पुढं.
हो.
7 दिवस कष्ट घ्या, पुढे ऑटोमॅटिक फळ भेटेल आपल्याला. बरोबर. 40 रुपये किलो खाद्य आहे. पक्षी 30-32 रुपयाला पक्षी बसतो आपल्याला, त्याच्यामुळे तो सगळं मेंटेन झालं पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर आपण पोल्ट्री व्यवसायाबद्दल, गाई पालनाबद्दल आणि शेळी पालन इतर जे व्यवसाय असतात त्याच्याबद्दल माहिती सांगत असतो. पण आज गावरान पक्षापासून कशा पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग सुरू केली आणि 1000 पक्षापासून आज 12,000 पक्षाचा फार्म कशा पद्धतीने उभा केला ही सगळी माहिती आपण बघण्यासाठी आलोय. तर त्यांचा आज पक्षी आलेला आहे. तर पक्षी बोर्डिंग कशा पद्धतीने असते ही सगळी माहिती घेणार आहे. पक्षी व्यवस्थित कसा ठेवला पाहिजे किंवा वजन कसं मेंटेन केलं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून घेणार आहे. तर ते स्वतः सांगतील, त्यासाठी आपण त्यांचं त्यांना नाव विचारून घेऊ, गाव विचारू आणि कसं काय कशा पद्धतीने केलं ही सगळी गोष्टी त्यांना विचारून घेऊ. तर तुम्ही तुमचं नाव सांगा मला एकदा, कशा पद्धतीने सुरुवात केली हे सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी सचिन तागड, राहणार शिलागाव, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. माझा सुरुवातीला 2,500-1,500 पक्ष्यांचा व्यवसाय चालू केला होता. व्यवसाय असा चालू केला की जर नाही आपला व्यवसाय चालू झाला म्हणजे नाही आपण त्याच्या सक्सेस झालो, त्याच्यापासून आपण घर बांधू शकतो बा त्याच्यावर, त्याच जागेवर, त्याच शेडमध्ये.
बनवू शकतो.
अशा हिशोबाने मी शेड बनवलं होतं. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये एक कॉन्ट्रॅक्टिंग आपल्याला जमत, आपल्या याला मार्केटिंगला प्रॉब्लेम यायचा, मार्केटिंग नव्हतं जमत. मार्केटिंग प्रॉब्लेम आल्यामुळं माझे बरेचसे बाकीचे मित्र लोक कॉन्ट्रॅक्ट फार्मर करायला लागले. ते म्हणजे तुम्ही पण त्याच्याच उतरा. त्याच्यामुळे नंतर मी कॉन्ट्रॅक्ट फार्मर केलं. एक परत 150 फूट आणि एक 50 फूट, म्हणजे असं 200 फूट शेड झालं. त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्ट फार्मर चालू केली, कंपनीमध्ये जॉईन केलं आणि हळूहळू हळूहळू 2-3 वर्षानंतर माझ्या जवळजवळ 12,000 पक्षांपर्यंत शेड कंप्लीट पूर्ण केलं आजपर्यंत.
कंपनीमध्ये जॉईन केलं. तर आज तुम्ही 12,000 पक्षाचा फार्म बांधला. जे 12,000 पक्षाचा फार्म आहे त्याचं पेमेंट किती होतं हे सगळ्या गोष्टी तुम्ही विचारणार आहे. पण आपण स्वतः फार्म कसा आहे किंवा कशा पद्धतीने डेकोरेशन केलंय किंवा डेकोरेशन म्हणण्याऐवजी आतली जी सिलिंग असते किंवा बोर्डिंग असते ती, हा ते महत्वाचं आहे, कारण पहिले 7 दिवस ते खूप महत्वाचं असतं.
ब्रोडिंग मॅनेजमेंट हा
तितकी सगळी माहिती मी बघणार आहे आणि त्यांना विचारून घेणार आहे.
महत्व.
तर आम्हाला तेवढी दाखवा कशा पद्धतीने बनवलंय काय.
तुम्हाला आज मी ना माझ्या ब्रुडिंग मॅनेजमेंट कसं 7 दिवसाचं ब्रुडिंग मॅनेजमेंट कसं करायचं आहे त्याविषयी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहोत. त्यासाठी हे फूड डीप ठेवलेलं आहे, याच्यामध्ये पाय बुडवून, फूड डीप म्हणजे पायाला लागून जी घाण जाती म्हणजे जंतू जाते ती जाऊ नये म्हणून फूड डीप मध्ये पाय बुडवून. हे माझं शेड 150 बाय 28, 150 बाय 28 याच्यामध्ये मी ब्रुडिंग मॅनेजमेंट केलेलं आहे. त्या 150 बाय 28 मध्ये 50% ब्रुडिंग, 50% ब्रुडिंग ठेवलेली आहे. हे बघा, इकडून मध्ये सेंटरला बाजदाना टाकलेला आहे आपण. याच्या आतमध्ये आपली ब्रुडिंग आहे.
तर बोर्डिंगचं एकदम व्यवस्थित असं नियोजन केलंय, सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. तर तर मित्रांनो, त्यांनी जे नियोजन केलंय 7 दिवसाचं, तर 7 दिवसामध्ये जी बोर्डिंग असते म्हणजे सेलिंग जी असते कशा पद्धतीने पॅक केली आहे पूर्ण माहिती आपण त्यांना विचारून घेऊ आणि कशा पद्धतीने आज कितवा दिवस आहे किंवा कशा पद्धतीने त्यांनी बल्ब लावलेत पूर्ण जे सगळं असतं ते त्यांना थोडक्यात विचारू, ते त्यांच्या पद्धतीने थोडक्यात सांगतील. तर आम्हाला बोर्डिंग विषयी माहिती सांगा, कसं आहे काय कशा पद्धतीने केलंय ते जेवढं आहे तेवढं पूर्ण सांगा याच्यामध्ये आम्हाला. तर
ब्रुडिंग ही एकदम पॅक पक्की पाहिजे, त्याला व्हेंटिलेशन वगैरे एकदम टाईट पाहिजे, उष्णता वगैरे प्रॉपर पाहिजे.
म्हणजे पूर्ण
तसं काही नाही, सगळ्याच कंपनीला ब्रुडिंग टाईटच पाहिजे.
हा
ब्रुडिंग टाईट असली पहिले 8 दिवस पक्षी जर 7 दिवस जर पक्षी जर तुम्ही व्यवस्थित सांभाळला गेला त्यासाठी तो नंतर त्याचा आपल्याला फायदा पुढे होतो की सुरुवातीला त्यांची तब्येत स्ट्रॉंग राहिली सगळ्या पक्ष्यांची तर ती हळू त्याच पद्धतीने शेवटपर्यंत राहते.
हा
पहिल्या हप्त्यात जर 200 प्लस वजन आलंच पाहिजे, 200 ग्रॅम प्लस वजन आलं पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजे पहिल्यापासून.
ओके. त्याच
ब्रुडिंग ही अशा पद्धतीने पाहिजे, दोन्ही साईडने 2 कर्टन, वरती पण असं एक वरती वरच्या साईडने मध्ये कर्टन लावायचं, पूर्ण पॅक करून घ्यायचं. आणि पॅक केल्यानंतर सगळी उष्णतेसाठी आपण ह्या डबे, कोळसा डबे वापरलेले आहेत, हॅलोजन वापरलेले आहेत, बल आहेत, सगळं उष्णतेसाठी मॅनेजमेंट आहे सगळे.
डबे ठेवले.
त्याला टेम्परेचर मीटर वगैरे, ते उष्णतेसाठी का आपण हे डबे बनवलेले आहेत.
ओके. अच्छा, ह्या डब्यामध्ये तुम्ही जे काय नेमकं कोळसा वापरता तर कशा पद्धतीने वापरता हे थोडक्यात सांगा.
डब्यामध्ये सुरुवातीला आहे ना, सुरुवातीला काय करायचं माहिती का, थोडा आपला कोळसा आहे ना, सगळे डबे आहे ना आधी सुरुवातीला बाहेर घ्यायचे. बाहेर घेतल्यानंतर त्याच्या सगळ्या याच्यामध्ये उली उली थोडा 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 थोडासा कोळसा टाकायचा. त्याच्यानंतर एक डबा पेटवून घ्यायचा.
हा,
डबा पेटवला का त्याच्या सगळ्या डब्यामध्ये डबा पेटवल्यानंतर सगळा आहार होऊन द्यायचा त्याचा. तो असं अशा पकडच्या साह्याने नाही बरोबर पकडून बरोबर ते डब्यामध्ये एक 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 दोन दोन असे विस्तू टाकायचा त्याचा. विस्तू टाकल्यानंतर
तर तेव्हा ते डब्यामध्ये टाकल्यानंतर प्रत्येक ठिकाणी ठेवून द्यायचं असतो, तेव्हा ते आपलं टेम्परेचर मेंटेन होतं.
हा टेम्परेचर तोपर्यंत ते डबे याच्यामध्ये आले का ते आपलं टेम्परेचर मेंटेन होऊन जातं सगळं.
हे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी हे डबे ठेवले आणि लाईटचा पण वापर थोडक्यात सांगा आम्हाला कसं केला.
हे लाईटचा वापर हा लाईट पेक्षा ब्रुडिंग खरी ब्रुडिंग पाहिजे तर फक्त कोळसा ब्रुडिंग, ओरिजिनल ब्रुडिंग कोळसा ब्रुडिंग. लाईट ब्रुडिंग हा लाईटमुळे ब्रुडिंग होत नाही.
अच्छा.
लाईट मी प्रकाशासाठी ठेवलेला आहे ह्या पक्ष्यांना. सध्याला मला लाईट जास्त लागतोय म्हणून उजेड जास्त पाहिजे. ब्रुडिंग पॅक राहती पहिले 8 दिवस ब्रुडिंग पॅक पाहिजे यांना.
हा,
बाहेरचे कर्टन माग बाहेर बाहेरचे कर्टन सोडत नाही यांना, का बरं त्याच्यामुळे आतमध्ये लाईट कमी होतो, त्याच्यासाठी मला लाईट साठी जास्त याचा उपयोग केलेला आहे मी यावेळेस. पण नेम खरी ब्रुडिंग कोळसा ब्रुडिंग.
तर तुम्ही जे दुसऱ्या दिवसापासून किंवा पहिल्या दिवसापासून जे मेडिसिन असतं ते कोणत्या प्रमाणात देता 7 दिवसापर्यंत, कारण बोर्डिंग मध्ये पक्षी तयार झाला पाहिजे त्या हिशोबाने, तर थोडक्यात ती माहिती आम्हाला सांगा.
ब्रुडिंग मध्ये पक्षी आल्यानंतर पहिल्यांदा त्यांना इलेक्ट्रॉल पावडर द्यावं लागते.
हा
प्रत्येक कंपनीचं वेगवेगळं मेडिसिन असतं.
हा
ज्या कंपनीचं वेगवेगळ्या पॉलिसी असते सगळं. आपली ह्या कंपनीची आता ह्या आमच्या कंपनीची पहिल्या दिवशी इलेक्ट्रॉल पावडर द्यावं लागते.
हा
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसापासून तर तिसऱ्या दिवसापर्यंत त्यांना चिक्स टॉनिक असतं.
हा अच्छा.
हा, चिक टॉनिक नंतर तीन दिवसापर्यंत चिकटॉनिक, त्याच्यानंतर 7व्या दिवसापर्यंत त्यांना प्रोबायोटिक चालू राहतो, प्रोबायोटिक डोस.
डोस द्यावा लागतो.
त्याच्यामध्ये सगळं म्हणजे त्याच्यामुळं आपल्याला जवळजवळ 200 ग्रॅम प्लस वजन आलंच पाहिजे. यासाठी हे मेडिसिन डोस प्रमाणात द्यावा पाहिजे, दिला गेला पाहिजे.
ओके. तर मित्रांनो 7 दिवसापर्यंत जे मेडिसिन असतं, तो मेडिसिनचा डोस असतो, तो व्यवस्थित केलेला आहे. तर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते 7 दिवसाची. पहिल्या जे 7 दिवसात पक्षी तयार झाला तर शेवटपर्यंत पक्षी व्यवस्थित तयार होतो आणि आपल्याला वजन पण मिळून जातो आणि पेमेंट पण चांगलं मिळतो. तर त्यांची जी बोर्डिंग केली आहे ते बघू शकता, या अशा पद्धतीने पूर्ण पॅक केले.
बरोबर.
तर शक्यतो कशा पद्धतीने बोर्डिंग पाहिजे, ही एक नंबर बोर्डिंग आहे मी बघितले. तर तुम्ही जे सर्कल तयार केलं याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा. किती भांडे पाहिजे, किती पाण्याचे भांडे पाहिजे आणि किती लाईट ठेवली पाहिजे आणि एका याच्यामध्ये किती पक्षी ठेवले ते थोडक्यात आम्हाला एक्सप्लेन करून सांगा.
आता ह्या पूर्ण सर्कल मध्ये ना 1000 पक्षी आहेत माझे ह्या सर्कल मध्ये.
हा हा
सुरुवातीला हे एकाचे दोन केलेले आहेत, हे एकाचे दोन होते.
हा
पहिले एका सर्कल मध्ये 500 पक्षी, त्याच्यात पाण्याचे भांडे 11 पाण्याचे आणि 11 खाद्याचे भांडे, आणि त्याच्यात प्लस आपले ड्रिंकर छोटेले ठेवलेले असते, तेव्हा त्याच्यामध्ये साईडनी खाद्य भरून खाद्य, हा खाद्य भेटतं याच्यात, खायला व्यवस्थित खायला भेटतं याच्यामध्ये पण.
हा खाद्य खाऊ, हा
सुरुवातीला ते याच्यामध्ये राहतात, ते याच्यामध्ये सुरक्षित मोकळे राहण्यासाठी पहिलं छोटं ब्रोडिंग असते, नंतर ते दुसऱ्या दिवशी एकाचे दोन, एकाचे दोन करून असा सर्कल बनवलेला पहा.
पांगून दिले.
याच्यात 22 भांडे खाद्याचे आणि 22 भांडे पाण्याचे, आणि प्लस त्याला ऍडिशनल वरचे मोठे भांडे ठेवलेले.
म्हणजे जास्तीत जास्त फीड खावा आणि पक्षी चांगला तयार व्हावा.
हा तयार व्हावा, हा त्यासाठी ते 7 दिवसात तो बनलाच पाहिजे आपल्याला.
7 दिवसात तो तयार व्हावा. हा 200 प्लस साईज गेली पाहिजे ग्रॅम, 200 ग्रॅम पर्यंत.
7 दिवसात त्याचं भविष्य 40 दिवसाचं आहे.
हा म्हणजे या हिशोबाने बोर्डिंग मध्ये जेवढा पक्षी बनल तो महत्वाचा आहे.
हा हा जो ब्रुडिंग महत्वाची, ब्रुडिंग बनवा तुम्ही, पक्षी ऑटोमॅटिक बनन पुढं.
हो.
7 दिवस कष्ट घ्या, पुढे ऑटोमॅटिक फळ भेटेल आपल्याला, बरोबर असं.
तर तुम्ही जे हे मित्रांनो बघू शकता, त्यांनी जे डबे ठेवले, 2 डबे आहेत, हे कोळशाच्या हिशोबाने तेवढे त्यांनी ठेवलेले.
दोन डबे याच्यासाठी की प्रत्येक राऊंडचा एक डबा आहे हा, मग ते दोन राऊंड एक केल्यामुळे हा एक 2 डबे तयार होते.
आणि हा हा
2 डबे एका राऊंड मध्ये 1000 पक्ष्यांसाठी हे 2 डबे ठीक सफिशियंट एकदम, कारण आपले ब्रोडिंग टाईट असल्यामुळे ते 1000 पक्ष्यांसाठी ओके. जर ब्रोडिंग मोकळे असते तर उष्णता साचणार नाही, ब्रोडिंग टाईट पाहिजे त्यासाठी.
ओके. तर मित्रांनो त्यांनी एवढं सगळं ह्या बोर्डिंगचं म्हणजे पहिले जे 7 दिवस आहे, 7 दिवसाचं त्यांनी नियोजन व्यवस्थित सांगितलंय. तर तुम्हाला मी थोडक्यात तुम्ही बघू शकता ही पक्षी आणि व्यवस्थित असं त्यांचं जे नियोजन आहे, कारण त्यांनी जेवढे दिवस त्याच्यामध्ये कष्ट केले तेवढं जे फळ असतं ते शेवटी भेटत असतं. त्यासाठी त्यांनी
15 वर्ष झाले साहेब आपल्याला या क्षेत्रामध्ये.
भरपूर पहिल्यांदा 1000 पक्षाचं शेड होतं माझं. त्याच्यानंतर असं पहिलं गावरान वगैरे करायचो. गावरान नंतर माझा मित्र भेटला एक, मित्रांनी मला म्हणे की तू एक अजून शेड वाढव आणि कंपनीला अग्रीमेंट कर. हे गावरानमध्ये काय होतं म्हणजे आपल्याला विक्रीसाठी मला प्रॉब्लेम यायचा खूप.
हा, म्हणजे खूप व्यापारीचा प्रॉब्लेम.
हा, खूप व्यापारी वगैरे आपल्या आता संपर्क पाहिजे, व्यापारी म्हणजे संपर्क आला पाहिजे. आम्ही नवीनच असल्यामुळे पहिल्या सुरुवातीला 2-3 वर्ष आम्ही गावरान वगैरे हे पक्षी करायचो. नंतर बॉयलर पण टाकली. बॉयलर पण मी जवळजवळ 7-8 लॉट मी गावरान बॉयलरचे काढले, पण स्वतः वैयक्तिक.
म्हणजे स्वतः. हा हा.
पण ते काय होतं, भावाचं रेट वगैरे मॅनेजमेंट होत नव्हतं आपल्या ते, खर्च मोठ्या प्रमाणात येईल.
आणि खर्च खूप मोठ्या प्रमाणात लागला.
तो जर आपल्याला जर लॉस जर झाला तर तो कधी भाव जर कमी भेटला तो आपल्या आपल्या सहन नसता झाला.
सहन नाही होत, बरोबर.
त्याच्यामुळे माझा मित्र म्हणे तू कंपनीला दे, ऍड कर आणि नवीन एक शेड वाढव म्हणे, कमीत कमी 5000 पक्ष्यांचं शेड कर, 4-4,500 5000 पक्ष्यांचं शेड कर.
म्हणजे हा,
ते वैयक्तिक 5000चं शेड झालं ना, मग तुला कमीत कमी बाबा जो प्रॉफिट होईल एकदम व्यवस्थितरित्या राहील आणि तुला बाबा कमी रोजंदारी व्यवस्थित सुटेल, त्यासाठी तू 5000 पक्ष्यांचं शेड कर म्हणते मला.
सुटन ह्या हिशोबाने.
त्याच्यामुळे मी उभा पहिलं 5000 शेड बनवलं. आता हळूहळू माझ्या जवळजवळ 12,000 पर्यंत पक्ष्यांचं शेड आहे.
म्हणजे टोटल तुमच्या आता पक्षी किती टोटल? 12,000.
12,000 पक्षी राहतात माझ्या टोटल.
12,000. आणि तुम्हाला काय वाटतं की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चांगली की आपलं रेग्युलर जे आपण स्वतः करतो ते चांगलं?
नाही, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चांगली, पण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग यांच्यासाठी चांगली की बुवा ज्यांना बॉस इन्व्हेस्टमेंट नुसार कॉन्ट्रॅक्ट.
इन्व्हेस्टमेंट हा, म्हणजे मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग हा केली तरी चालेल.
हा हा हा, तर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चांगली. हा हा चालते. हा जर हा
आणि बाकीचं जर समजा स्वतः खर्च करायचा असेल तर मग स्वतः तुम्ही पक्षी आणून टाकू शकता.
स्वतः मग आणून टाकू शकता, पण ते तेवढं तुम्हाला पण मॅनेजमेंट पुढची मॅनेजमेंट म्हणजे पुढचं भाव तुम्हाला विक्रीसाठी विक्रीची सुविधा हा तयार करून मग हा करू शकता.
विक्रीच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. जर तुमच्याकडे असेल विक्रीचं साधन असेल, व्यापारी असतील तर तुम्ही स्वतः करू शकता.
हा, व्यापारी असतील तुम्ही करू शकता.
पण जर समजा नसेल तर मग कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चांगली आहे.
नसेल कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग तर बेटर सध्याला, म्हणजे नो रिस्क.
तर यांनी असं हा रोज रिस्क कमी.
काय असेल ते हा काय आपला जो खाद्य खाद्य का स्वस्त नाही, ते खाद्य जवळ आपल्या कंपनी 40 रुपये किलो खाद्य आहे, पक्षी आहे, 30-32 रुपयाला पक्षी बसतो आपल्याला.
हा,
त्याच्यामुळे तो सगळं मेंटेन झालं पाहिजे हो. या गोष्टी.
तर मित्रांनो त्यांनी जे नियोजन केलंय समजा आपलं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या हिशोबाने तर व्यवस्थित आहे.
हा. हम्म.
त्यांनी 12,000 पक्षी आहे, 12,000 पक्षामध्ये त्यांनी नाही का जवळजवळ त्यांच्या हिशोबाने तुम्हाला शेवटी सांगतो मी कशा पद्धतीने चेक निघतो, पण त्यांचं जे नियोजन आहे म्हणजे एकदम व्यवस्थित आहे. सर्कल करणं झालं किंवा डबे, पाण्याचे, खाद्याचे भांडे, या सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित अशा ठेवलेल्या आहे. आणि ज्या गरजेच्या गोष्टी असतात त्या करून त्यांनी ते काम चालू आहे. म्हणजे एक व्यवसाय असतो, तो व्यवसायातून इन्कम कमवायच्या हिशोबाने त्यांनी ते केलं. तर मित्रांनो झिरोतून सुरुवात आहे. स्वतः तयार केला फार्म, स्वतः व्यवसाय निवडला, स्वतः त्याच्यामध्ये त्या गोष्टी सहन केल्या, व्यवसायाच्या ज्या अडचणी असतात त्या, आणि ह्या सगळ्या करून आज त्यांनी त्यांचा स्वतःचा व्यवसाय निवडून ते स्वतःचा व्यवसाय करतायत. तर त्यांना जे प्रॉफिट होतो, त्यांचे कष्ट असतात, कष्टामागं ते प्रॉफिट कमावतात. तर ह्या सगळ्या गोष्टी करून आज त्यांनी जवळजवळ 15 ते 16 वर्ष झाले असतील हा व्यवसाय करताय. पण व्यवसायामध्ये टिकून आहे. तर का टिकून आहे? तर त्यांचं जे मॅनेजमेंट आहे, बोर्डिंग मॅनेजमेंट आहे किंवा पक्षाचं जे मॅनेजमेंट आहे, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या धरून ते आज टिकून आहे. तर आज त्यांनी जवळजवळ 12,000 पक्षी आज त्यांच्या फार्ममध्ये आहे आणि 2 लाख रुपये चेक घेतात. याचा अर्थ असा की एखाद्या व्यवसायाचा जर नाद लागला किंवा एखादा व्यवसाय जर जमायला लागला, त्यातून दोन पैसे ते आरामशीर कमवतात आणि कमवू शकतात. त्यामुळं व्यवसाय हा करायला पाहिजे. त्यांनी जो व्यवसाय केलाय त्याच्यामध्ये दोन पैसे कमवायच्या हिशोबाने केलाय आणि आज त्यांनी त्याच्या जीवावरती सगळ्या गोष्टी तयार केल्या. तर विचार करा, व्यवसायाची जर गोडी लागली तर आयुष्य 100% बदलू शकतं, त्यांचं असं म्हणणं आहे. तर आज त्यांनी स्वतःचं आयुष्य बदलून टाकलेलं आहे व्यवसायातून. सगळ्या गोष्टी त्यांना भेटल्या आणि सगळ्या गोष्टी व्यवसायातून भेटल्या. तर तुम्हाला जर विचार करायचा असेल किंवा व्यवसाय करायचा असेल तर 100% कोणता तरी व्यवसाय निवडा आणि व्यवसायातून आपलं काहीतरी अस्तित्व निर्माण करा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पोल्ट्रीबद्दल, इतर व्यवसायाबद्दल 100% तुम्हाला आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती माहिती भेटून जाईल. तर धन्यवाद.